कोल्हापूर विमानतळाजवळील तामगाव रस्त्याच्या प्रश्नी आंदोलकांनी विमानतळ रस्त्यावर चक्काजाम करत आंदोलन केलं. पोलिसांची सुरक्षा भेदत या ग्रामस्थांनी विमानतळाच्या दिशेनं त्यांनी धावाधाव सुरू केली. यामुळे प्रचंड तणाव निर्माण झाला आणि तामगाव गावाला जाणारा जवळचा रस्ता विमानतळ प्राधिकरणानं विस्तारीकरणाच्या नावाखाली बंद केल्यानंतर पर्यायी रस्ता न मिळाल्यानं ग्रामस्थांनी हे आंदोलन केले. पाहूयात.
कोल्हापुरात उफाळून आला रस्त्याचा वाद. विमानतळाजवळच्या तामगाव रस्त्यावरून संघर्ष. कोल्हापूर विमानतळ परिसरात मोठा तणाव. पोलीस आणि आंदोलकांमध्ये शाब्दिक चकमक. कोल्हापूर विमानतळावर झालेला हा राडा तामगावला जाणाऱ्या रस्त्यासाठी आहे. विमानतळ प्राधिकरणानं तामगावला जाणारा रस्ता बंद केल्यानं पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अक्षरशः पोलिसांना घाम फोडला. कोल्हापूर विमानतळाचं विस्तारीकरण जोरदार सुरू आहे. या विस्तारीकरणामुळे आजूबाजूचा परिसर हा विमानतळ प्राधिकरण स्वतःच्या ताब्यात घेत आहे आणि यातच नेरली तामगावकडे जाणारा रस्ता विमानतळ प्राधिकरणानं बंद केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि काय घडलं तेही आपण पाहूयात. विमानतळ प्राधिकरणानं तामगावला जाणारा रस्ता बंद केला. विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. नागरिकांना आठ ते नऊ किलोमीटर लांबून गावाकडे जावं लागतंय. पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी अनेकदा निवेदनं देण्यात आली. आमदार, खासदार, पालकमंत्री आणि प्रशासनाला ग्रामस्थांनी वारंवार विनंती केली. तामगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आज आक्रमक भूमिका घेतली. आंदोलकांनी विमानतळावर धाव घेत आंदोलन केलं. पोलिसांनी आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी विमानतळ प्रशासनाला घाम फोडला. पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा दाखल झाल्यानंतर अनर्थ टळला. तामगावला जाण्यासाठी रस्ता द्या, अन्यथा विमानतळावर घुसण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या मार् मार्गावरून येणं जा जा करण्यासाठी ये जा करण्यासाठी हा रस्ता होता. हा डायरेक्ट आम्हाला न सांगता एका रात्रीत बंद केलाय. तो आम्हाला त्यांनी उघडून द्यावा. पर्यायी मार्ग झाल्यानंतरच आम्ही तो रस्ता बंद करावा, एवढी आमची अपेक्षा आहे.
मागणी एवढीच आहे की जो रस्ता प्रशासनानं बंद केलाय तो रस्ता चालू करा, नाहीतर पर्याय रस्ता द्या. जर पर्याय रस्ता दिला नाही तर ही लावलेली भिंत आम्ही तोडून टाकणार.
तामगावमधून कोल्हापूरला येण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे, तो विमानतळाच्या जागेच्या हद्दीमध्ये येतो. ज्या वेळेला विमानतळाची उभारणी केली त्यावेळेला सांगितलं गेलं होतं की तामगावसाठी हा रस्ता वेगळा केला पाहिजे. त्यांनी आश्वासन दिलं, त्याप्रमाणे गोकुळ शिरगावच्या साईडनं रस्त्याची आखणी केली, रस्त्याचं प्लॅनिंग केलं, निधी मंजूर झाला आणि तो निधी मंजूर झालेला रस्ता करण्या अगोदर त्यांनी तामगावातून येणारा रस्ता बंद केला. लोकांची सामान्य अडचण आहे. आज लोकांनी आपल्या ज्या हक्काच्या रस्त्यासाठी आंदोलन करायचं.
दरम्यान या आंदोलनामुळे बेंगलोर, हैदराबाद आणि मुंबईवरून विमानानं कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांचे प्रचंड हाल झाले. अनेक पर्यटकांची आंदोलनामुळे फ्लाईट मिस झाली तर काही पर्यटकांना पायपीट करावी लागली.
काय सांगणार, तो त्रास होतोच होतोच ना. आंदोलन असलं म्हटल्यानंतर त्रास होणारच.
काय आता मी चाललोय, मी डॉक्टर आहे, मला उशीर व्हायला लागला.
नाही, पण तुम्ही आता काय तुम्हाला माहिती आहे इथं?
नाही, काहीच माहित नाही.
आज तुम्हाला चालत जावं लागते, नेहमी तुम्हाला इथं गाडी घ्यायला येते.
हो.
वयोवृद्ध लोक आहेत, लहान मुलांना घेऊन येणारे आहेत, ज्यांच्याबरोबर खूप सामान आहे, तर ऑल the way तिकडनं चालत यायला लागतंय उन्हाचं. काही वेळेला फ्लाईट जर लवकर असेल तर इथं पोचायला आम्हाला अवघड होतंय. तर ह्या सगळ्या दृष्टीने हे प्रॉब्लेमॅटिक झालं, बाकी काही नाही.
तब्बल दीड तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे विमानतळ रस्त्यावर अक्षरशः वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आंदोलकांसोबत पोलिसांनी संवाद साधत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक आयोजित करून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघून गेले. आता विमानतळ परिसरातील परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सध्या तरी इथे सगळी आता शांतता आहे. आंदोलन शांततेत पार पडलेलं आहे. वाहतूक व्यवस्था आपण सुरळीत केलेली आहे. एअरपोर्टला पण आता कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही आहे एअरपोर्टला येणाऱ्या प्रवाशांसाठी. आणि कलेक्टर साहेब, माननीय कलेक्टर साहेबांची मीटिंगची वेळ घेतलेली आहे एस डी पी ओ साहेबांनी. आता आम्ही दहा लोकांचं शिष्टमंडळ घेऊन कलेक्टर साहेबांची मीटिंग घेणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये कलेक्टर साहेब जे निर्णय घेतील आणि गावकरी त्यांची समस्या मांडतील त्याच्यामध्ये योग्य ते निर्णय होऊन जाईल.
एकूणच पाहिलं तर तामगावकरांनी विमानतळावर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, मात्र स्थानिक पोलिसांनी आंदोलनाबाबत गांभीर्य दाखवलं नसल्यानं आंदोलक आणि पोलिसांमध्ये प्रचंड संघर्ष झाला. त्यामुळे तामगावच्या रस्त्याचा प्रश्न सुटला नाही तर भविष्यात पुन्हा एकदा उग्र आंदोलनाची भीती व्यक्त केली जाते आहे. सतेज औंधकर, lokshahi marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.